हॅलो सखी, सखीज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे Bangda fish curry. Video आवडल्यास नक्की लाईक करा आणि जर आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे मी टाकत असलेल्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. चला तर मग झणझणीत, चमचमीत आणि रसरशीत बांगडा माशांचं कालवण बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी 3 बांगडा माशांचे तुकडे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत, चांगले साफ करून घेतलेले आहेत. सुरुवातीला ह्या माशांच्या तुकड्यांना 1 चमचा भरून मीठ आणि अर्धा चमचा हळद व्यवस्थित चोळून घ्यायची आहे. माशांच्या तुकड्यांना हळद आणि मीठ व्यवस्थित चोळून झालेली आहे आणि हे अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे मॅरिनेट होण्यासाठी. अर्ध्या तासानंतर हळद आणि मिठांमध्ये माशांचे तुकडे व्यवस्थित मुरले गेलेले आहेत, चांगले मॅरिनेट झालेत. आता रश्श्यासाठीचं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी भरपूर कोथिंबीर घेतली, स्वच्छ पाण्याने धुवून काड्यांसहित घेतलेली आहे. त्यामध्ये पाऊण वाटी ओलं खोबरं घेतलंय, 2 छोटे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या. लसूण थोडा जास्त घ्यायचा म्हणजे फिश करी छान लागते. थोडेसे गरम मसाले घेतले, त्यामध्ये प्रत्येकी 3 ते 4 लवंग मिरी, मसाला वेलची आणि चक्रीफूल घेतले 2 ते 3 पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं पाणी घालून याची एकदम बारीक पेस्ट करायची आहे. अशा प्रकारची एकदम बारीक वाटण करून घ्यायचं. कढईमध्ये तेल घातलेलं आहे, तेल थोडं जास्त घालायचं. राई जिरं घालून घ्यायचं. राई जिरं व्यवस्थित तडतडलं की एक कांदा बारीक कापून ठेवलेला आहे तो घालून घ्यायचा. हा कांदा गुलाबी रंगावर चांगला परतून घ्यायचा आहे, कच्चा नाही ठेवायचा. जर तुम्हाला फिश करीमध्ये आंबटपणा हवा असेल तर तुम्ही कोकम किंवा चिंचेचा कोळसुद्धा घालू शकता, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार असतं हे. त्यामध्ये आपण दालचिनीचे 2 छोटे तुकडेसुद्धा घालून घेतलेले आहेत, जे वाटणामध्ये घालायचे राहून गेले, काही हरकत नाही, आत्ता घालून घेतले. कांदा व्यवस्थित लाल झालेला आहे आणि त्यामध्ये वाटण घालून घ्यायचं. ह्या ओल्या खोबऱ्याच्या वाटणामुळे भाजी खूप छान होते सुक्या खोबऱ्यापेक्षा. तुम्ही सुकं खोबरंसुद्धा भाजून घालू शकता. तेल सुटेपर्यंत हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
आणि आता त्यामध्ये कोरडे मसाले घालून घ्यायचे. त्यासाठी 1 चमचा लाल गरम मसाला आणि 1 चमचा कश्मीरी लाल तिखट घेतलंय. याच्यामुळे रंगही छान येतो आणि चवसुद्धा तरीसुद्धा मस्त येते. 1.25 चमचा धना पावडर घेतली. व्यवस्थित परतून घ्यायचं. थोडंसं पाणी घालून घेऊयात गरम, म्हणजे मसाला व्यवस्थित शिजला जातो. थोडीशी हळद घालून घेऊयात. अगोदरसुद्धा आपण माशांच्या तुकड्यांना हळद लावून घेतलेली होती. आणि हा मसाला बाजूला करायचा तेल सुटलं की, आणि त्यामध्ये सगळे माशांचे तुकडे घालून घ्यायचे. आणि बाजूला जो मसाला घेतलेला आहे तो मसाला त्यावर कोट करून घालायचा. सगळा मसाला माशांवर घालून घ्यायचा. म्हणजे मसाल्यामध्ये माशांचे जे तुकडे आहेत ते व्यवस्थित मुरले जातात आणि रश्श्यामध्ये हे माशांचे तुकडे पानचट लागत नाहीत, खूप छान लागतात. यावर 3 मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं, फक्त 3च मिनिटासाठी, नाहीतर जास्त मासे शिजले जातील. त्यामुळे 3च मिनिटासाठी. एका बाजूला पाणीसुद्धा उकळत ठेवलेलं आहे. 3 मिनिट झालेले आहेत आणि आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं. गरमच पाणी घालायचं, गार पाणी वापरायचं नाही. आणि खूप घट्ट रस्सा नाही बनवायचा माशांचा, थोडासा पातळसरच बनवायचा. आणि अलगद हाताने चमच्याने किंवा पळीने मिक्स करून घ्यायचं, जास्त ढवळायचं नाही. खूप मस्त होते अशा पद्धतीने केलेली फिश करी. आणि झाकण ठेवायचं नाही आता, नाहीतर मासे जास्त शिजले जातील. आणि फक्त 5च मिनिट, 5 ते 6 मिनिट याला चांगली उकळी येऊ द्यायची मंद गॅसवर, गॅस मोठा करायचा नाही. लक्षात ठेवायचं, जास्त मासे शिजू द्यायचे नाहीत, गळू द्यायचे नाहीत, नाहीतर ते खाता येणार नाही. मासे व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. आपण वाटणामध्ये सुद्धा भरपूर कोथिंबीर घातली, त्यामुळे थोडीशीच घालायची. गॅस बंद करायचा. आणि ही फिश करी भातासोबत किंवा भाकरीसोबत खूप छान लागते. तुम्ही सुद्धा Bangda fish curry अशाच पद्धतीने नक्की करून बघा आणि कमेंटद्वारे कशी झाली हे सांगायला विसरू नका. आणि आजचा हा बांगडा माशांचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.